नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हरा भरा कबाबची रेसिपी. अगदी सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट सारखे हरा भरा कबाब आपण घरीच बनवू शकतो. तर इथे मी घेतलेली आहे पालक, बघू शकता स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मटर घेतलेले आहे, ब्रेड क्रम्ब, पनीर, 3 बॉईल पोटॅटो आणि इथे लसण आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे बारीक बारीक चिरून. इथे 3 मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, इथे मी चाट मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे अर्धा अर्धा चम्मच, आणि इथे धने पावडर, तिखट आणि हळद घेतलेली आहे. तर चला रेसिपी बघूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे पालक अशी हलकी बॉईल करून घ्यायची आहे, पालक आणि मटर. तर पाण्यामध्ये मी मटर घालून घेतलेले आहे आणि त्याचसोबत इथे आपल्याला पालक घालून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे असं एक याला उकळी येऊन द्यायची आहे, जास्त आपल्याला याला नाही शिजवायचं आहे. आणि एक उकळी आली की याला आपल्याला असं थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. याने काय होते की कुकिंग प्रोसेस पण थांबते आणि रंगसुद्धा आपल्या पालकचा आणि मटरचा छान हिरवा कंच राहतो. तर बघू शकता पालक मटर मी थंड पाण्यामध्ये काढून घेतलेली आहे. याचं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. याला बघू शकता एकही म्हणजे पाणी नाही पाहिजे, नाहीतर ती आपली पेस्ट अशी पातळ होईल. सर्व पाणी मी ते काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालून घेऊ. मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. आल्याचे तुकडे घेतलेले आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 6 मी लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण इथे कोथिंबीर घालून घेऊ. भरपूरच कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे आणि याची मिक्सरला अशी पेस्ट करून घेऊ. एकही थेंब पाण्याचा आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे, अशीच कोरडी पेस्ट करून घ्यायची आहे, बघू शकता. आणि याला आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये बाकीचे साहित्य घालू. बघू शकता सर्व पेस्ट मी इथे बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पनीर घालायचं आहे. बघू शकता इथे साधारण अर्धा पाव मी पनीर घेतलेला आहे. याला असं ग्रेट करून आपण घालून घेऊ यामध्ये. हाताने पण तुम्ही मॅश करू शकता, पण त्याचे थोडे बारीक बारीक हे राहते, त्यामुळे छान ग्रेट करून घाला. आणि मीडियम आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहे, बॉईल करून घेतलेले आहे, ते सुद्धा आपण इथे ग्रेट करून घालून घेऊ. बघू शकता बटाटे सुद्धा आपण घालून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊ. बाइंडिंगसाठी मी इथे ब्रेड क्रम्बचा वापर करणार आहे. बघू शकता 1 वाटी मी ब्रेड क्रम्ब घेतलेला आहे. त्यामध्ये आपण तिखट, हळद आणि धने पावडर घालून घेऊ. त्यानंतर चाट मसाला आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे.
आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित छान पाण्याचा वगैरे काहीच वापर नाही करायचा आहे, असंच छान त्यामध्ये ते मिक्स होते. व्यवस्थित मिक्स करून झालं. बघू शकता बाजूला काजूसुद्धा घेतलेले आहे. आता आपण याचे छान कबाब तयार करून घेऊ. अगदी थोडं मी हाताला तेल लावून घेते आहे, जेणेकरून हाताला ते चिकटणार नाही. आणि असं या प्रकारे एक गोळा घेऊन छान याचा मी असा कबाब तयार करून घेत आहे. बघू शकता अगदी इझिली हे होते, हातालाही चिकटत नाही, जास्त मेहनतही नाही आणि रेस्टॉरंटपेक्षाही टेस्टी आपण घरच्या घरी हे कबाब इथे बनवून तयार करू शकतो. आणि यामध्ये असा मी इथे काजू लावून घेणार आहे. बघू शकता किती इझिली झालेला आहे, कोणतीही जास्त मेहनत न करता अगदी झटपट आणि चविष्ट रेसिपी आपण घरीच अशी तयार करू शकतो. आता सर्व कबाब मी ते याच प्रकारे तयार करून घेणार आहे, छानपैकी मीडियम आकाराचे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. काही चुका वाटत असल्यास तुम्ही मला सजेशनसुद्धा देऊ शकता कमेंट बॉक्समध्ये. तर बघू शकता दुसरा सुद्धा कबाब मी इथे तयार करून घेतलेला आहे आणि छानपैकी यावरती असा काजूसुद्धा लावून घेतलेला आहे. आता सर्व कबाब माझे इथे बनून तयार आहे. आपण आता याला फ्राय करून घेऊ. पॅन ठेवलेला आहे मी, नॉनस्टिक पॅन असल्यामुळे खूप तेल नाही घालायचं आहे आणि तसंही कबाबला आपल्याला कमीच तेल घालायचं आहे. अगदी कमी तेलामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. जास्त तेल घातलं की मग ते कबाब तेल पिऊन घेतात आणि खाताना आपल्याला जास्त ऑइली वाटतात. बघू शकता हलकं तेल गरम झालं की आपल्याला छानपैकी एक एक असा कबाब ठेवून घ्यायचा आहे. आधी आपण खालच्याच बाजूने ठेवून घेऊ आणि कमी आचेवर त्याला व्यवस्थित साधारण 5 मिनिटं वगैरे कमी आचेवर होऊ द्यायचं आहे. बघू शकता छानपैकी इथे कमी तेलामध्ये आपण याला फ्राय करून घेऊ. 5 मिनिटांनंतर मी याला असं छान पलटी करून घेते आहे. बघू शकता किती छान असं क्रिस्पी वाटत आहे त्याचं वरचं कवर. आणि असे पलटून घेऊ. बघू शकता सर्व कबाब मी इथे पलटून घेतलेले आहे आणि पुन्हा आपल्याला इथे 5 मिनिटं याला दुसऱ्या बाजूने होऊ द्यायचं आहे. जास्त फ्लेम केली की काजू पण जळून जातात, कबाब पण जळतात आणि पाहिजे तशी टेस्ट येत नाही, जळकट जळकट वाटतात. म्हणून मंद आचेवर आपल्याला हे इथे छानपैकी असे भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, छान क्रिस्पी वाटत आहे आणि परफेक्ट इथे आपले कबाब भाजले गेलेले आहे. आता आपण याला काढून घेऊ. सर्व कबाब मी इथे काढून घेणार आहे. बघू शकता आपले hara bhara kebab घरच्या घरीच बनवून तयार आहे. तुम्ही ग्रीन चटणी सोबत आणि जे मी इथे तुम्हाला एक सॅलेड दाखवलं आहे त्याच्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.